आपण लोकांकडून कमी अपेक्षा ठेवल्या असत्या तर कदाचित आज मन इतकं जड वाटलं नसतं. आजचा राग, दुःख, निराशा याचं मूळ बहुतेक वेळा एकाच गोष्टीत असतं आणि ती गोष्ट म्हणजे अपेक्षा. हा व्हिडिओ कुणावर दोष देण्यासाठी नाही, हा व्हिडिओ मन शांत ठेवायला शिकण्यासाठी आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत अपेक्षा आणि दुःख याचा काय संबंध आहे, अपेक्षा का वाढतात, Reality Acceptance म्हणजे नक्की काय, अपेक्षा कमी करण्याचे सोपे उपाय आणि एक गायडेड मेडिटेशन. चला तर मग सुरुवात करूया या सुंदर प्रवासाला. आपण आता पाहूया अपेक्षा आणि दुःख यांचा काय संबंध असतो. आपण कोणाकडून अपेक्षा करतो? जो आपल्या जवळचा असतो, ज्याच्यासाठी आपण आधी खूप काही केलेलं असतं, ज्याच्याकडून आपल्याला समजून घेणं अपेक्षित असतं. आणि ह्या अपेक्षा जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा दुःख होतं, कारण आपण त्या व्यक्तीला नाही तर आपल्या अपेक्षेला धरून बसलेलो असतो. उदाहरणार्थ, तुम्ही एखाद्यासाठी वेळ काढता, त्याला मदत करता, पण तुमच्या गरजेच्या वेळी ती व्यक्ती मात्र उपलब्ध नसते. तेव्हा त्रास त्या व्यक्तीमुळे नाही तर ती असायला हवी होती या अपेक्षेमुळे होतो. आता आपण पाहूया अपेक्षा का वाढतात. अपेक्षा वाढतात कारण आपल्या मनात एक चित्र तयार झालेलं असतं. ती किंवा तो असाच वागायला हवं, त्याने किंवा तिने मला समजून घ्यायलाच हवं, मी केलं आहे किंवा मी करत आहे तर तिने किंवा त्याने हे केलंच पाहिजे. पण सत्य हे आहे की प्रत्येकाची समज, प्रत्येकाची क्षमता आणि प्रत्येकाच्या जखमा ह्या वेगवेगळ्या असतात. आपण स्वतःच्या मनानेच अपेक्षा ठरवतो, पण समोरच्याच्या क्षमतेचा, मर्यादेचा विचार आपण कधी करतच नाही आणि त्यामुळेच आपल्याला दुःख होतं. Reality Acceptance म्हणजे नक्की काय? Reality Acceptance म्हणजे हार मानणं नाही, ते असतं सत्य स्वीकारणं. उदाहरणार्थ, हा माणूस इतकंच देऊ शकतो, ह्याला इतकंच जमतं, किंवा माझी गरज त्याच्या क्षमतेपेक्षा किंवा मर्यादेपेक्षा जास्त आहे. हे स्वीकारणं कठीण वाटत असलं तरी मनाला शांत व हलकं करणारं आहे. म्हणूनच अपेक्षा करताना समोरच्या व्यक्तीच्या मर्यादा, क्षमता याचा विचार नक्की करा. अपेक्षाभंगाचं दुःख थोडं कमी होईल. अपेक्षा कमी करण्यासाठी काही सोपे उपाय आहेत, ते आता आपण पाहूया.
अपेक्षा कमी करण्याचे काही सोपे उपाय. पहिलं, अपेक्षा स्पष्ट ओळखा. स्वतःला विचारा, मी नेमकी कोणती अपेक्षा ठेवत आहे? जितकी अपेक्षा अस्पष्ट असते, तितकंच अपेक्षाभंगाचं दुःख हे जास्त असतं. दोन, अपेक्षा विनंतीमध्ये कन्वर्ट करा. अपेक्षा म्हणजे त्याने किंवा तिने असंच वागलं पाहिजे. विनंती म्हणजे मला असं वाटतं की तू असं वागायला हवं. अपेक्षेचे कालांतराने ओझं वाटायला लागतं, पण विनंतीने मनाला समाधान मिळतं. तिसरं, स्वतःकडे वळा. जी अपेक्षा आपण इतरांकडून ठेवतो ती स्वतः पूर्ण करायला शिका. समजून घेणं, प्रेम देणं, वेळ काढणं, आधार देणं ह्या गोष्टी आपण स्वतःसाठी नक्कीच करू शकतो. चौथी, होईल तर ठीक, नाही झालं तरी ठीक. हा एक मंत्र आहे. हा मंत्र मनाला सांगतो की माझं सुख इतरांच्या वागण्यावर अवलंबून नाही. आता मेडिटेशनसाठी तयार व्हा. डोळे हलके बंद करा आणि एक दीर्घ श्वास घ्या आणि मनात म्हणा, मी वास्तव स्वीकारते. मी अनावश्यक अपेक्षा सोडून देते. माझं मन शांत होण्यास सुरुवात झाली आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. मन शांत व्हायला सुरुवात होईल. आज एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अपेक्षा कमी होतात तेव्हा माणसं कमी होत नाही, तर दुःख कमी होतं. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहत आहात म्हणजेच तुमचं मन शांत व्हायला लागलं आहे. आपण ज्या अपेक्षा धरून बसतो त्याच आपल्याला आतून थकवत असतात. आज फक्त एक गोष्ट करा, कमेंटमध्ये लिहा, मी अनावश्यक अपेक्षा सोडून देत आहे. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर करा जिचं मन कायम समजून घेण्याच्या अपेक्षेत अडकलेलं असतं. जर तुम्हाला वैयक्तिकरित्या मन शांत करण्यासाठी मार्गदर्शन हवं असेल तर माझं टू नाईंटी नाईन रुपीजचं one to one healing session नक्की बुक करा. स्वतःच्या मनासाठी टू नाईंटी नाईन रुपये खर्च करणे हा खर्च नाही तर काळजी आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.